पुण्याच्या लोकांमध्ये एक वेगळा ॲटिट्यूड असतो, पण ते अगदी सर्वसामान्य आहेत. म्हणून आमच्या रामायणाचार्य, भागवताचार्य, कीर्तनकार, तुम्ही इन्स्टाला त्यांचे व्हिडिओ ऐकू शकता. आत्ताच आपल्या फळा संस्थानला पुरस्कार मिळाला आहे ना, फळा संस्थान, मला वाटतं तिकडे देवफाट्याला, तिथे त्यांना आज पुरस्कारही मिळाला, पुरस्कृत त्यांना केलं आहे. एवढा मोठा आपल्या संस्थांचा सन्मान मिळणं फार मोठी गोष्ट आहे. ही मोतीराम महाराजांची तुमच्यावरती विशेष कृपा असं म्हणावं लागेल. क्योंकि सपने तो हर कोई सजाता है, लेकिन टूट भी जाते. ऐसे मोमेंट्स को हर कोई पाना चाहता है, लेकिन वो तो उसी को मिल सकता है जिस पर मेरे गोपाल जी की, मेरे ज्ञानेश्वर भगवान की कृपा होती है. तुमच्यावरती गायींची कृपा आहे, गोमातेची कृपा आहे. अशीच आपल्यावरती गोमातेची कृपा ऐसे ही बनी रहे, बस एवढीच प्रार्थना करतो. आणि आपल्याला एक पुरस्कार मिळाला, असा एक नाही, हा पुरस्कार नाहीच आहे खऱ्या अर्थाने, हा आशीर्वाद होता. असा आशीर्वाद आणि असे पुरस्कार एकच नाही, लाखो करोडो मिळो आणि आपल्याकडनं अशीच गायींची सेवा घडत राहू, एवढी ईश्वरचरणी, गोमातेचरणी प्रार्थना. दोघांनाही वंदन करतो. ते पुरस्कार घेऊन आले, लेट झालं, लवकर आले असते, पण आले, प्रेम आहे. असंच प्रेम टिकून राहू, या प्रेमाला कुणाची दृष्ट लागू नये. माऊलींच्या चरणी प्रार्थना. अगदी बंधुवत प्रेम करणारे आमचे सचिन महाराज गुरव, बंधुवत प्रेम करणारे आमच्या अंजलीताई गुरव, दोघांचं आगमन झालं. दोघांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत. ऐका, सुदामजींना सिंहासनावरती बसवतात, सुदामजी लाजतात का? महाराज, एखादा खेड्यामधला माणूस, झोपडीमध्ये राहणारा सर्वसामान्य माणूस, अरे फाटके वस्त्र आहेत, शरीर कोमेजलेलं आहे, असा व्यक्ती जेव्हा VVIP बंगल्यामध्ये जातो ना, तेव्हा मनाला लाज वाटते. साहजिक आहे. अरे आपलं झोपडं आहे, झोपडीमध्ये राहणारे आम्ही बंगल्यामध्ये कसं राहणार, आम्हाला बंगल्याचा अनुभव नाही. महाराज, एखादा खेडेगावातील माणूस जर मुंबईला गेला ना, त्या मुंबईचा ॲटिट्यूड बघूनच अर्धा गार होतो. त्याच्या अर्ध्या चड्ड्या म्हणजे बरमुडा, <laughs> हा त्याच्या अर्ध्या चड्ड्या बरमुडा, आणि त्या घरातील माऊलींच्या अंगातील इन्याची खोळ, इंदुरी, <laughs> ते इंदुरीकरांच्या भाषेमध्ये कोण बोलतं काय की बाबा इन्याची खोळ आहे ना, म्हणजे नॉनस्टॉप ड्रेस, त्याला म्हणतात गाऊन, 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 काऊन घातला गाऊन कुणास ठाऊक. हां नाही ते आता लक्षात येईल. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. चला आपली वेळ संपली.
सर्वसामान्य माणूस जर बंगल्यावरती गेला तर त्याला थोडंसं मनाला संकोच वाटतो. सुदामजींना संकोच वाटतो. सुदाम म्हणतात, अरे प्रभू, या सिंहासनावरती मला बसवतोयस, मन संकुचित होतं मनामध्ये. भगवंताच्या लक्षात येतं, अरे स्वाभिमानी ब्राह्मण आहे, लाजतोय. सुदामजी कुणाला लाजतो? कृष्णाला? मुळीच नाही. अरे जो अपना होता है, चाहे छोटा हो चाहे बडा हो प्यारे, त्याच्यासमोर काय लाजायचं? अरे जो आपला आहे, श्रीमंत असेल, मोठा असेल, मुख्यमंत्री, राष्ट्रपती जरी झाला तरी त्याच्यासमोर कुठला संकोच नसतो. पण परका, सुदामजी कुणाला लाजतात? सुदामजी लाजतायत ते आपल्या मित्राच्या पत्न्यांना, राजकुमारींना. अरे राजघराण्यामधल्या स्त्री आहेत. माता रुक्मणी विदर्भ नरेश भीष्मक राजाची कन्या आहे. माता सत्यभामा राजा सत्राजिताची मुलगी आहे, सुंदर आहे, अहंकारी आहे. माझ्याकडे बघून कदाचित तिला काय वाटेल, अरे माझ्या कृष्णाचा अपमान होईल, माझ्या देवाचा, माझ्या मित्राचा अपमान होईल, माझ्या मित्राची माझ्यामुळे मान खाली जाऊ नये, ही ज्याची भावना त्याला खरा मित्र म्हणतात ना. ती मैत्री होती मायबाप सुदामजींची आणि कृष्णाची. अरे माझ्यामुळे माझ्या कृष्णाचा अपमान तर होणार नाही ना. काय प्रेम असेल, काय मैत्री असते बरं का पांडुरंग महाराज, याला मैत्री म्हणतात. मित्राचा शब्द खाली जाऊ नये आणि मित्राचा अपमान हो, तुम्ही का हसलात माहीत नाही, पण मित्राचा अपमान होऊ नये हे जे सांभाळतं ना त्याला. हां बरं का पांडुरंग महाराज, रामकृष्ण हरी, मित्र कशाला म्हणतात? मला वाटलं शूटिंग आता मी रिटेक घेतलंय. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. दुःख घालवणारा मित्र असतो, वाढवणारा नसतो. तिकडे यात्रेतही टेन्शन मिळत असेल तर मग काय अर्थ आहे? प्रेमाने बोला राधे राधे. आता हे झाकली मूठ 1.25 लाखाची त्यांना आणि मलाच कळालं, तिसऱ्याला नाही. तुम्हालाही कळालं वाटतं, बराच प्रचार झाला. हां, त्यांनाही कळालं. जाऊ द्या, आपल्यात आपलं. मित्र कसा असतो? दुःख आडवायाला. आज झाली सर्दी, त्यामुळे ते गिन्यान गेल्यामुळे होतं कधी कधी. प्रयत्न.
हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. एक तू मित्र कर आरशासारखा. याचा अर्थ काय? पांडुरंग महाराज मित्र असा असावा जो तोंडावरती सत्य बोलणारा असावा. तोंडावरती गोड बोलणारा मित्र कसला? आरसा का आरशासारखा का? आरसा जसं तुमचं तोंड आहे तसंच दाखवतं ना. आरसा कधी खोटा बोलत नाही, कधीच खोटा बोलत नाही. म्हणून मित्र आरशासारखा असावा, स्पष्ट बोलणारा असावा. अरे मित्रा, तुझं हे चुकतंच, मैत्री तुटली तरी चालेल, पण तुला मी चुकीच्या मार्गाने जाऊ देणार नाही, याला मित्र म्हणतात.
नाहीतर याला जर दुखवलं तर ढाब्यावर सायंकाळी प्यायला मिळणार नाही. मित्र जर दुखल्या गेला तर ढाब्यावरती परत आम्हाला जाता येणार नाही. असला मित्र काय करायचा आहे? हं? मैत्री जेव्हा येते ना, सुदामजी कृष्णजी समोर येतात मायबाप. प्रेम जेव्हा येतं ना, प्रेम, एक वाक्य बोलतो, काय प्रेमाचं प्रतीक ताजमहल म्हणतात. ऐका, प्रेमाचं प्रतीक ताजमहल नव्हे, प्रेमाचं प्रतीक जर तुम्हाला कोणाला मानायचं असेल तर रामसेतू माना. प्रेमाचं खरं प्रतीक काय असेल तर तो रामसेतू आहे. आपल्या पत्नीसाठी पुलावरती ब्रिज बांधून वानरांच्या सहाय्याने लंकेमध्ये जाऊन शत्रूच्या घरात जाऊन शत्रूला घराच्या बाहेर ओढून मारणारा, याला प्रेम म्हणतात. ते प्रेमाचं खरं प्रतीक आहे. म्हणून नाही का सुदामजी थोडेसे संकुचित होतात. भगवंताच्या लक्षात येतं. भगवान स्नान करण्यासाठी सर्वांना सांगतात, सर्वच जल आणतात. सुदामजींना सुंदर स्नान घालतात. सुदामजी आता नवे वस्त्र धारण करतात. सुदामजीला नवे वस्त्र धारण देतात. सुदामजी म्हणतात, कृष्ण, त्या दोघे जण आता गप्पा मारत बसतात. भगवान विचारतात, सुदाम, 2-3 मिनिटं आता फार गोड आहे. भगवान म्हणतात, सुदाम, अरे मित्र शादी हुई है? सुदामा लाजतो. मित्र क्या हुआ है? अरे बता, शादी हुई है? सुदामा लाजतो. अगर हुई है तो भाभी का नाम बता दे. सुदामजी म्हणतात, हा लाला, हा कृष्ण, अरे इच्छा तो नहीं थी कृष्ण, मन तो नहीं था, शादी तो करनी नहीं थी कृष्ण, लेकिन माता पिता ने जबरन से शादी लगा दी, शादी तो हो गई कृष्ण, ब्याह हो गया. अरे माता पिता ने जबरदस्ती ब्याह करा दिया कृष्ण, शादी तो हो चुकी है. और तेरे भाभी का नाम है सुशीला. अच्छा, तो बता सुदाम, मेरे भाभी ने मेरे लिए क्या भेजा है? आता लाजतोय, गाठोडं लपवतात. कृष्णाला कळतं. भगवान ते गाठोडं हिसकून घेतात. फाटक्या उपरण्यामधलं गाठोडं सोडतात मायबाप. 4 मुष्टीभर पोहे आहेत हातावरती. 4 घरचे सुशीला माता पोहे आणते. 4 घरचे का? याचं उत्तर आहे का, स्त्रियांचं डोकं फार सुपर असतं. हां, म्हणून तर लाडक्या बहिणीचा फायदा झाला. <laughs> लाडकी बहीणच आहे, फायदा झाला हो लाडकी बहीण. हां, योग्यच करा, यांना निवडू द्या का. नाही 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 दिले तुम्ही तरी चालतं, 2100 रुपये महिना आहे आम्हाला.
लाडली बहना है ना, फार सुपर डोकं चालतं. घरून काही जरी सांगितलं तरी मला असं वाटतं तिथे गेल्यानंतर भावालाच निवडून दिला असावा. हा हे बघा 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 आजी बरोबर मान्य. हा, भावाचंच बटन दाबलं. म्हाताऱ्यानं किती सांगितलं नको भावाला निवडू. अरे जेवढा भाऊ बहिणीला प्रिय असेल तेवढा पती असेल काय? भावाचंच ऐकलं. हा बरोबर आहे. चला लाडकी बहीण. बता कृष्ण, सुदाम भाभी ने क्या भेजा है? लाजतो ना. आता मात्र ते चार मुष्टीभर पोहेच का? मला हे सांगायचं होतं, त्या लाडकी बहिणीने विसरवलं. मातांचं डोकं फार सुपीक चालतं, सुदामाच्या लक्षात येत नाही, सुशीलेच्या लक्षात येत नाही. चार घरचेच मुष्टीभर पोहे का? कारण सुशीलेला माहिती होतं चार घरचे जर पोहे बघितले तर कृष्णाला त्याच्या मित्राची परिस्थिती कळेल. अरे माझ्या सुदामाकडे चार मुष्टीभर पोहे सुद्धा नाही, चार घरचे दिसतात. याचा अर्थ सुदामाची परिस्थिती गरीब आहे हे कृष्णाला कळावं, ही भावना सुशीलेची. चार मुष्टीभर पोहे खातात भगवंत, दोन घास खातात, त्रैलोक्याचं मालक करतात. सुदामाला तिसरा घास खाणार, रुक्मिणी माता पकडते, थांबा देवा, एकटेच खाता, आम्हालाही प्रसाद द्या. भगवंत देतात. दोघा जणांचा नेत्राद्वारे संवाद आहे. देवा त्रैलोक्य दिला, आता वैकुंठ देता. वैकुंठ दिलं तर आपण काय फुटपाथवरती राहायचंय? ठीक आहे सुशीला, ठीक आहे रुक्मिणी. ते मुष्टी ते बाकीचे पोहे रुक्मिणी मातेकडे देतात. रुक्मिणी माता सर्वांना ते पोहे वाटते, प्रसाद म्हणून सर्व सेवन करतात. आणि मायबाप रात्रभर दोघा जणांच्या गप्पा चालतात. कृष्ण, अरे रुक्मिणी, सत्यभामा, जांबुवंती, इला, लोचना, भद्रा, लक्ष्मणा, तुम्हाला माहिती आहे तुमचा पती लहानपणी कसा होता? अगं चोऱ्या करायचा. भगवान म्हणले सुदामजी सांगू नका, या चोऱ्यावरतीच तर फिदा होऊन त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं. अगं अरे त्यांना माहिती आहे सर्व, नटखट लीला माहिती आहे. रात्रभर दोघे जण गप्पा मारतात. महाराज सुदामाला यायला 6 महिने जातात, परंतु वापस जाण्यासाठी एक क्षण लावत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठतात, स्नान करतात, कृष्ण येतो मी आता. भगवंत सुद्धा थांबवत नाहीत मायबाप. सुदामजी दुसऱ्या दिवशी निघतात. खरा पाहुणा तो आहे, एक दिवस, अतिप्रेम असेल 2 दिवस, तिसऱ्या दिवशी पाहुण्यानं राहू नये. घरच्या माऊलीने भांडे आपटण्याच्या अगोदर जर पाहुणा निघाला तर बरं असतं. बरेचसे पाहुणे असे हलकट असतात, एवढे हलकट असतात, एवढे हलकट असतात, त्यांना म्हणावं लागतं भाऊसाहेब आता जा, आम्हाला जरा कामं करू द्या. बरेचसे हलकट असे असतात. हं, खरा पाहुणा एक दिवस एक रात्र, फार फार तर 2 दिवस. हं? तिसऱ्या दिवशी पाहुण्याने राहू नये. सुदामजी दुसऱ्या दिवशी निघतात, परत आपल्या नगरीमध्ये येतात. जिथे झोपडी आहे तिथे सुवर्ण महाल पाहतात. सुदामजी महालाचा स्वीकार करत नाहीत. भगवान म्हणतात अरे सुदाम प्रसाद म्हणून स्वीकारा. सुदामजी स्वीकारत नाहीत, भगवंताची भक्ती करायला निघून जातात.
याच ठिकाणी सुदामजीचं चरित्र विराम घेते मायबाप. सुदामा माझा स्वीकारत नाही. देवा, तुझी माया नको, तुझी माया आल्यानंतर तू दूर जातोस देवा. अरे, ज्याने आमचा कृष्ण दूर जात असेल ते घेऊन आम्ही काय करू देवा? ज्याने आम्हाला आमचा कृष्ण आमच्यापासून दूर नेत असेल ती गोष्ट आम्हाला नको आहे देवा. आणि ज्या दुःखाने आम्हाला आमचा कृष्ण जवळ खेचत असेल ते दुःख आम्हाला प्रिय आहे. कुंती माता म्हणते, प्रभू, विपदो नैव विपद संपदो नैव संपद, विपद नारायणम विस्मृती संपद नारायणम स्मृती. देवा, तुला विसरणं सर्वात मोठी विपत्ती, तुला आठवणं सर्वात मोठी संपत्ती आहे ना. अरे देवा, जो सुख मुझे तेरी याद भुला देवे वो सुख मेरे लिए सुख से सुख नहीं तो सबसे बड़ा दुख है केशव. और जो दुख मुझे तेरी याद पल पल याद दिला देवे वो दुख मेरे लिए दुख नहीं तो सबसे बड़ा सुख है प्यारे. इसलिए दुख भी मुझे प्यारे है, सुख भी मुझे प्यारे है, छोड़ू किसे मैं भगवन, दोनों ही तुम्हारे हैं. पण त्यापैकी मला निवडायचं असेल तर मी दुःख निवडेल, कारण दुःखामध्ये तू आठवतोस आणि सुखामध्ये विसरतोस ना. सुदामा म्हणतात, देवा, हे संपत्ती आली, सुख आलं ना देवा, तू आमच्यापासून दूर जातोस. अरे, जी संपत्ती आम्हाला कृष्णापासून दूर नेत असेल अशा संपत्तीला आम्ही आग लावतो. आगी लागो तया सुखा. तुकोबाराय म्हणतात, देवा, आग लाव तुझ्या या सुखाला जे आम्हाला तुझ्यापासून दूर न्यायला भाग पडत असेल. जेणे हरी नाही मुखा, देवा हे मला नको आहे. सुदामजी तिथनं निघून जातात. इकडे भगवान दत्तात्रयाच्या 24 गुरुचं वर्णन यदुराजा करतात, 24 गुरुचं वर्णन करवतात. आणि इकडे भगवान यदुवंशामध्येच भांडण लावतात. महाराज, खरं ओझं तर यदुवंशाचं होतं. भगवंत राजकुमाराकडनं, आपल्याच राजकुमारांकडनं अनिरुद्ध, सांब नावाचा पुत्र अनिरुद्ध आहे.